हा लव जिहादचा विषय आहे. 2047 पर्यंत आमच्या राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे. तिचं नाव अगर यास्मी नसतं तर आता हे उरण पेटलं असतं आतापर्यंत. तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार. पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. त्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल, त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशश्री, तिचं नाव अगर यास्मी नसतं तर आता हे उरण पेटलं असतं आतापर्यंत. सगळं काय आम्हीच सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही. ज्या दिवशी कराल, केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी मानेल. कारण का हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभं राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही.
मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचं आहे, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच, पण इथं नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, एक लक्षात ठेवा. 2047 पर्यंत, 2047 पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद. आणि या लव जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे ये लक्षात. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हा लोकांना वाचवण्यासाठी. म्हणून ही जी काय हिंमत, ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द ह्या तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणि आपल्याला किती वाटलं तर हे, आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही, ते शरिया कायदाच मानतात.
बरोबर.
आणि त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे, जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे या लोकांची ही नाटकं का चालली आहे. मी उलवावासियांचं खरा मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की न्याय व्यवहार करायचा या जिहाद्यांबरोबर. बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्ही भीक मागायला लावत नाही ना, तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही चिंता करू नका. तुम्ही काही पोलीस खातं असो, सरकार असो, हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही, हा शब्द हा नीतेश राणे तुम्हाला. फक्त हिंदू समाजाची ताकद.
चौकात आणून मारला पाहिजे, चौकात आणून मारला पाहिजे त्याला.
तुम्ही फक्त चौक करून ठेवा, त्या भडव्याला तिथे आणण्याची जबाबदारी. जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केले आहेत ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्यांच्या शरीरावर होतील, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने. हातात घेणारे लोक नाही होत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोहोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचं पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेलं आहे. म्हणून यापुढे आपल्याला मी एवढीच विनंती करेन, पोलीस जे आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे. परत तुम्हाला सांगतो, ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, तिकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता. आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय, पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणीला वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्या पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये, ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय.
ऐकून घ्या.
काही चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय भीम. जय भीम. जय हिंद.
हिंदू राष्ट्र की जय! हिंदू राष्ट्र की जय! हिंदू राष्ट्र की जय!
दाऊद शेख भडवा है! दाऊद शेख भडवा है! दाऊद शेख भडवा है! दाऊद शेख भडवा है! जय श्रीराम! मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जय श्रीराम. ज्या ज्या लोकांनी त्या दाऊद शेखला मदत केली त्यांची सगळ्यांची नावं आमच्याकडे आहेत. तो कोणाच्या संपर्कात होता, त्याला कोणी ताकद दिली, त्याला कोणी हिंमत दिली, ही सगळी नावं आमच्याकडे आहेत. हा नुसतं दाऊद शेख पर्यंत थांबणारा विषय नाही, त्याच्या मागची जी शक्ती आहे त्याच्यापर्यंत पण आम्ही पोचू आणि त्यांना संपवण्याशिवाय आम्ही गप्प बसणार आहे.
शक्ती कायदा पूर्वी आता मोठ्या प्रमाणात शक्ती कायद्यासंदर्भामध्ये आता म्हटलं जातं की शक्ती कायदा आता त्याच्यामध्ये आणखी स्ट्रॉंग होणं अत्यंत गरजेचं आहे.
कायदा कडक करण्याची गरज आहे, त्यासाठीच आम्ही धर्मांतर विरोधी कायदा मागतोय. त्यासाठी आम्ही महिला सुरक्षा कायदा अजून कडक करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आहे. पण हिंदू समाज म्हणून जोपर्यंत आपण जागृत राहणार नाही, आज जसं वारंवार बोलतोय, हीच अगर मुसलमान समाजाची मुलगी असती तर अशा पद्धतीचे निवेदनं आणि अशा गाठीभेटी करेपर्यंत कोण थांबला असतं का?
तुमचं उरण पेटून टाकलं असतं. म्हणून माझं म्हणणं, हिंदू समाजाने पण ह्या पद्धतीने जागृत राहून आपली ताकद, आपलं वचक, हा आपल्याबद्दलची भीती निर्माण करणं आज काळाची गरज आहे आणि त्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. कुटुंबाला सांत्वन देणं एक भाग, पण इकडच्या उरण उलव्याचा जो हिंदू समाज आहे त्यांनी या घटनेची दखल घेऊन यापुढे आपल्या समाजाला कोणीही वाकड्या नजरेने पाहता कामा नये एवढी हिंमत आणि एवढा दरारा आणि एवढी भीती आमच्या हिंदू समाजाने तयार करावी, या दृष्टिकोनातून मी इथे आलेलो आहे.
धार्मिक रंग दिला जातो,
धार्मिकच आहे.
त्यामध्ये चाकणकर म्हणतात सत्तेमध्ये असून सुद्धा ते धार्मिक रंग देऊन
कोण काय बोलतोय मला काय फरक पडत नाही. माझ्या आंबेडकरी समाजाची तरुणी मुलीला अतिशय घाणेरड्या प्रकारे मारलंय. हा हेच स्टेटमेंट अगर मुसलमान समाजाची कोण मुलगी असती तर अशी स्टेटमेंट देण्याची वेळ तरी आली असती का? तुम्हाला इंटरव्ह्यू तरी घ्यायला तरी संधी मिळाली असती का? तो माती माणसं तरी जिवंत तरी राहिली असती का? मग हे सगळे जे स्वातंत्र्य, हे सगळे जे संयम, हे हिंदू समाजाला दाखवायचं का? हे सगळे सल्ले आम्ही लोकांनी ऐकायचे का? म्हणून आता ऍक्शन मोडवर जाण्याची वेळ आलेली आहे.
70,000 महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होतात. 70,000 महिलांवर मागच्या 2 वर्षामध्ये अत्याचार झाला, अशा प्रकारचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेला आहे. त्यामुळे या सरकारमध्ये अशा प्रकारचं हिंदू
त्याला लाज वाटली पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता म्हणून अंबादास दानवे आहेत, ते विरोधी पक्ष म्हणून ते मूळ शिवसैनिक आहेत. बाळासाहेब आज असते तर बाळासाहेब अशा पद्धतीचे वक्तव्य आणि स्टेटमेंट देत राहिले असते का? हिंमत झाली नसती हिरवे झेंडे फडकवण्याची उरणमध्ये. म्हणून जे जे काय अशा पद्धतीची स्टेटमेंट देत आहेत, हा राजकारण करू पाहतायत, हा धार्मिक विषय आहे, धर्माधर्माच्या विरोधात आहे, हा लव जिहादचा विषय आहे. 2047 पर्यंत आमच्या राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आहे. अशाच पद्धतीने लव जिहादच्या निमित्ताने आमच्या मुलींना, माता भगिनींना टार्गेट करून हिंदू समाज जो 89% आज देशामध्ये आहे त्याचा टक्का कमी करायचा आहे, जेणेकरून उद्या इस्लाम राष्ट्र जाहीर करण्यासाठी हे सगळे मोकळे.
नीतीशजी, खूप मोठं स्टेटमेंट आहे तुमचं की 2047 पर्यंत हिंदू समाज संपवण्याचा भाग आहे. खूप मोठं स्टेटमेंट.
अहो, गजवाए हिंद, तुम्ही जरा माहिती घ्या, आपण पत्रकार आहात. गजवाए हिंद मध्ये हेच लिहिलेलं आहे. PFI, popular front of इंडियाचे कार्यकर्ते जेव्हा अटक केले पुण्यामध्ये, तेव्हा त्यांनी अधिकृत चार्जशीटमध्ये दिलेलं स्टेटमेंट आहे की गजवाए हिंदच्या अंतर्गत आम्हाला हा भारत राष्ट्र इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी लँड जिहाद, लव जिहाद, वक्फ बोर्ड असे सगळे प्रकार आम्ही वापरणार आणि हिंदूंची संख्या कमी करणार.
उद्या दिशा सालियनचं प्रकरण आहे, तुम्ही तिकडे जाणार आहे.
देखिए, जो एक्शन कभी पहले नहीं होता था वो हमारी सरकार, महायुति की सरकार और हमारे देवेंद्र जी होम मिनिस्टर बनने के बाद होना चालू हुआ है. पुलिस ने कर्नाटक से वो आदमी को, जिहादी को पकड़ के इधर इधर लेके आ रहे हैं. जो केस करना है, जो स्ट्रॉन्ग केस करना है, उसके ऊपर जरूर हम करेंगे, मगर यहाँ का जो हिंदू समाज है उसने इस बारे में सोचना चाहिए कि इसी तरीके से अगर हमारी एक एक बहन अगर मारी जाएंगी तो कल हिंदुओं की संख्या देश में कम होती जाएगी. और 2047 का जो इनका जो उद्दिष्ट है कि इनको हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाना है गजवा हिंद के अंतर्गत, वो उनका सफल होते हुए हम लोग को देखना है क्या? तो इसलिए हम हिंदुओं को सबको साथ में आके इसके खिलाफ आवाज उठाना चाहिए.
उरण में जो घटना घटी है उसके जो आरोपी है वो मुस्लिम है, लेकिन जो नवी मुंबई में घटना घटी है उसमें तो मुस्लिम नहीं है, तो उसके बारे में क्या करेंगे? उसमें
मैंने मालूमात ये नवी मुंबई की इंफॉर्मेशन दी, वो लेके बात करतो.
उद्या दिशा सालियन.
मला आता बघा, ते कोर्टाचे विषय आहेत. तुम्हाला ही माता भगिनी, ही जी भगिनी आमची वारली, ते मोठं वाटत नाहीये का? मोठं वाटत नाही तर तुम्ही सांगा, मी त्याबद्दल नाही बोलत.
तुम्ही दुसरं एक स्टेटमेंट खूप महत्वाचं केलेलं आहे की हिंदूंनी जनजागृती किंवा
हिंदूंनी पेटून उभं राहिलं पाहिजे. स्वतःचा धाक, जनजागृती विकृती, ते सगळे लेक्चरचे शब्द मी देणार नाही, मी त्याच्यातला नाही. हिंदूंनी आपला धाक आणि दरारा निर्माण करायलाच पाहिजे. उद्या अगर हीच यास्मीन असती ना, तुमचा उरण पेटून टाकला असतं, तोपर्यंत पोलिसांवर हल्ले झाले असते. आज धारावीमध्ये काय झालं? आमच्या विश्व हिंदू परिषदच्या एका कार्यकर्त्याचा खून झाला, त्याच्या ज्या अंत्ययात्रा होती त्याच्यावर दगडफेक झाली आणि पोलिसांवर दगडफेक झालेली आहे. पोलिसांवर विचारा पाहिजे आपल्या तिकडच्या प्रतिनिधींना. म्हणजे ह्यांची आता एवढी हिंमत झाली आहे की आमच्या पोलिसांच्या वर, पोलिसांवर पण दगड मारतायत. हे पोलिसांचे होणार नाही, आमचे होणार. हे धर्माच्या शिवाय कोणाचाच विचार करत नसतील तर हिंदू म्हणून आम्ही पण आमच्या धर्माचा विचार करणार आहोत की नाही? आम्ही नुसतं बाकी सगळ्या विषयावर बोंबलत बसतो, एक दुसऱ्यावर राजकारण करत बसतो, पण धर्माच्या दृष्टिकोनातून ज्या दिवशी हिंदू विचार करेल ना, या जिहाद्यांना घराच्या बाहेर निघण्याची हिंमत होणार नाही, तुम्हाला सांगतो.
कायदा सुव्यवस्था हातात घेतात तुम्ही, एकंदरीत पाहायला गेलं तर कायदा सुव्यवस्था हातात घेतात, दुसरीकडे आव्हान.
हे लेक्चर त्यांना द्या ना, हे लेक्चर त्यांना. त्या लोकांनी आमच्या मुलींना मारायचं, मुलींना वार करायचं, आयुष्य संपवायचं आणि तुम्ही असे स्टेटमेंट आम्ही बघत राहायचं. आम्ही त्यांची काय सत्यनारायणाची पूजा घालायची का? म्हणून ते अगर आपल्या धर्माच्या वाढवण्यासाठी आमची संख्या कमी करत असतील ना, तर आम्ही पण आमच्या धर्मासाठी विचार करून आता आम्ही पण ऍक्शन टू रिॲक्शन, नाहीतर विचाराची लढाई विचारांनी होईल आणि शस्त्राची लढाई शस्त्रांनी होईल, एक लक्षात घ्या.
नितेशजी, पण पोलीस
योगी स्टाईल!
जलद गतीनं अटक करण्यात केलेली आहे त्यांच्या कारवाईवर.
पोलिसांचं कौतुक आहे मला, अतिशय कौतुक, कारण का शेवटी खातं आमच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. हे काय अनिल देशमुखचं खातं नाही आहे. हा, इथे काय तो काय असं मुळमुळ मुळू काम होणार नाही. हा, इथे व्यवस्थित त्याला जी शिक्षा द्यायची आहे.
खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा असं प्रकारची मागणी आहे.
होणार हो, तुम्ही बघत राहा. तुमच्या अपेक्षेप्रमाणे.
अरे त्याला फाशी द्यायलाच पाहिजे.
आणि एक मिनिट, माझी इच्छा आहे की तो कुठे ना कुठेतरी बाहेर यावा, कारण मी जेलच्या बाहेर मी उभा आहे पाय काढून ठेवण्यासाठी त्याचे.
सर, मंदिरामध्ये
त्या भडव्याला समोर आणा.
त्या पोलिसांना बळ देण्याची गरज नाही, आमच्या पोलिसांकडून बळ घेण्याची गरज आहे.
नितेशजी, एक अत्यंत महत्वाचं
कधी त्यांना 5-10 मिनिटाची मुभा द्या, असे सगळे जिहादी ना 5 मिनिटात साफ करून टाकतील.
नितेशजी, एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की पोलिसांचं बळ कमी पडतंय. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचे शिपाई, पोलीस कर्मचारी असोत, कमी पडतात. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी गस्त होत नाहीये. या संदर्भामध्ये तुम्ही काय करणार, पुढे बोलणार आहेत मागणी?
अशा काय मागण्या असतील तर आमचे गृहमंत्री त्या पूर्ण करतील, तुम्ही द्या त्या मागण्या पूर्ण करू. पण ही परिस्थिती आजची वेगळी आहे, कुठले प्रश्न कुठले विचारावे आपल्याला माहिती बसलं पाहिजे.
सर, उरण में जो घटना घटी है वो महाराष्ट्र से देश तक की बवाल हो चुका है।
जय श्रीराम.
परिवार से आज तक यहाँ पर कोई नहीं आया है, उस बारे में क्या कहेंगे आप?
मैडम, ये धर्म का विषय है, आपके चैनल के बारे में आप कितना सोचेंगे? चलो चला निघा.
अक्षरा एक शेवटचा, अक्षरा म्हात्रे संदर्भामध्ये 3 वेळा ब्राह्मणी बलात्कार करून तिचा खून केलेला आहे. नवी मुंबईची घटना आहे.
एक लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीच्या तिच्यावर हल्ले तिला शिक्षा होणारच ना. आम्ही कुठे काय नाही बोलतोय, आम्ही नाही बोलतोय का? पण इथे जी घटना घडली आहे, जी क्रूर हत्या घडली आहे ना, त्याबद्दल मी इथे बोलायला आलेलो आहे. तिथे जेव्हा बोलीन तिथे बोलीन, त्या हिशोबाने मी कुठे नाही बोलतोय.
तुम्ही व्यवहार बंद केला असं
कारण का तो पैसा जिहादी ऍक्टिव्हिटीसाठी वापरला जातो, अतिरेकी ऍक्टिव्हिटी वापरला जातो, तो हिंदू समाजाच्या विरुद्ध वापरला जातो, म्हणून त्यांच्यावर व्यवहार बंद करण्यात एकमेव मार्ग आहे. चला
तिथे तुम्ही तिकडे म्हात्रेला भेटणार आहात नवी मुंबईत जाऊन?
बोललोय का नाही? आज ह्या विषयासाठी आलोय, त्यासाठी तुम्हाला इथे बोललोय.
उरणला ना, उरणला.